श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या सेवेमध्ये नक्कीच आनंदी आहात, सुखात आहात, असेच राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. उद्या एकतीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी श्रावणी सप्तमी आहे. त्या दिवशी श्रीपाद श्री वल्लभ यांचं जन्म नक्षत्र चित्रानक्षत्र आहे आणि त्याचा कालावधी रात्री बारा वाजेपर्यंत आहे. श्रीपाद श्री वल्लभ स्वामींची कृपा जर आपल्याला संपादन करायची आहे तर आपल्याला ही एक संधी आहे. श्रीपाद श्री वल्लभ स्वामी यांना गुलाबजलाने आणि दुधाने रुद्राभिषेक करायचा आहे. हिना अत्तर उदबत्ती लावून त्यांच्या आवडीचा हलव्याचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे आणि सिद्धमंगल स्तोत्र याचं पठण करायचं आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचं आपल्याला पठण करायचं आहे. आणि ही सेवा केल्याने श्रीपाद श्री वल्लभ स्वामी आपल्या भक्तांवर प्रसन्न होऊन आशीर्वादाची उधळण करतात असं म्हटलं जातं. तसेच औदुंबराला एकशे आठ प्रदक्षिणा करायच्या आहेत. दर मंगळवारी चित्रा नक्षत्रामध्ये या सिद्धमंगल स्तोत्राचं वाचन करायचं आहे. सिद्धमंगल स्तोत्र हे श्रीपाद श्री वल्लभ स्वामी यांचे प्रिय स्तोत्र आहे. आता आपण स्तोत्र म्हणूया. श्रीपाद राजं शरणं प्रपद्ये, श्रीपाद राजं शरणं प्रपद्ये, श्रीपाद राजं शरणं प्रपद्ये. श्रीमदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सवित्र काटक चयन पुण्यफला भारद्वाज ऋषि गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. दौचौपाती देव लक्ष्मीगण संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पुण्यरूपिणी राजमांबसुत गर्भपुण्यफल संजाता जय विजयी भव, दिग्विजयी भव, श्रीमदखंड श्री विजयी भव। सुमती नंदन नरहरि नंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा। जय विजयी भव, दिग्विजयी भव, श्रीमदखंड श्री विजयी भव। पीठिकापुर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा। जय विजयी भव, दिग्विजयी भव, श्रीमदखंड श्री विजयी भव। श्रीमदखंड श्री विजयी भव। श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। उद्या आपल्याला या स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि जर पठण करायला नाही जमलं तर तुम्ही हे स्तोत्र लावून ऐकलं तरी चालेल आणि हे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आता ह्या स्तोत्राचे महत्त्व आणि लाभ काय आहे ते आपण बघूयात. हे स्तोत्र श्रीपाद श्रीवल्लभ यांचे नाना बापनाचार्यलू यांनी प्रत्यक्ष दत्त दर्शनातून प्रेरित होऊन रचलेलं आहे आणि ह्याचा नित्यपाठ केल्यामध्ये भविष्यामध्ये आपल्याला खूप फायदा होतो, आपल्या मनोकामना पूर्ण होतात, कृपा प्राप्त होते, तसंच इंद्रिय शुद्धीचा सुद्धा अनुभव होतो अशी श्रद्धा आहे. सिद्धी, आत्मिक शांती सुद्धा आपल्याला लाभते. ह्या स्तोत्राच्या पठणाची वेळ आहे अनघाष्टमी व्रत किंवा विविध शुभ प्रसंगी याचा पाठ करायला ज्यांना शक्य आहे त्यांनी याचा पाठ करायचा आहे. आणि असं केल्याने सहस्र सद्ब्राह्मण जेवणाचं पुण्य आपल्याला मिळतं असं म्हटलं जातं. आणि हे स्तोत्र स्नानानंतर आपल्याला म्हणायचं आहे. कोणत्याही विचारांशिवाय मन, वाणी आणि कर्माने भावपूर्वक या स्तोत्राचं पठण करायचं आहे. सद्गुरू श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या कृपेने सर्व मंगल हो. श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये. श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद.